खेड जेसी फेस्टिव्हलला मनसे राज्य सरचिटणीस तसेच खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर व दापोली विधानसभेचे माजी आमदार संजय कदम यांनी भेट दिली. यावेळी जेसीआय खेडच्या वतीनं वैभव खेडेकर व माजी आमदार संजय कदम यांचा विशेष सन्मान देखील करण्यात आला. तसेच त्यांच्या उपस्थितीमध्ये गरजू कुटुंबाला शिलाई मशीनचं वाटप देखील करण्यात आलं. यावेळी संजय कदम व वैभव खेडेकर यांनी जेसीआयच्या कार्याचं कौतुक देखील केलं आहे.
या हेतूनिमित्त इथे आलोय. गेली 21 वर्ष हा फेस्टिवल एक वेगळ्या नावारूपानं खेडच्या समोर सादर होतोय आणि या 21 वर्षामध्ये अनेक चेहरे या जेसी फेस्टिवलच्या माध्यमातून समाजापुढे आले. या आजच्या फेस्टिवलसाठी ज्यांनी मेहनत घेतली ते आमचे अमोलजी क्षीरसागर, या वर्षीचे अध्यक्ष सन्माननीय आमचे संकेतजी आपिस्टे, सचिव अमरजी, यानंतर आमचे शैलेशजी आहेत, अमितजी आहेत, सिनियर मेंबर या ठिकाणी बसले प्रफुल्लजी आहेत, विमलजी आहेत, राठोड सर आहेत, एव्हरग्रीन आमचे हनीफभाई आहेत, रवी उदय जाधव, या सगळ्या मंडळींनी गेल्या अनेक वर्षापासून हा महोत्सवाला एक वेगळं स्वरूप प्राप्त करून दिलंय.
की तुमची फॅमिली सुद्धा त्यामुळे एका ठिकाणी एका ग्रुपने असते, कुणाच्यावरती प्रसंग असेल, अपघात असेल, सातत्याने कौटुंबिक नातं असणारा हे जेसीचं क्लब आहे. आणि एवढं कधी चालत नाही. मी दरवर्षी बघत असतो ह्यातनं कोण बाजूला झाला का. कधी कधी धंद्यातून पार्टनर असेल तर तो त्याचा पार्टनर नाही पटलं की तो बाजूला होतो, भावाभावांच्या मध्ये नात्यात नाही पटलं की बाजूला होतो. पण इथं वेगवेगळ्या धर्मातली समाजातली लोक सुद्धा जेसीमध्ये एक ठिकाणी कित्येक वर्ष गुण्या गोविंदाने या ठिकाणी नांदतात. त्याबद्दल तुमचं कौतुक करतो. याला दृष्ट कोणाची लागली नाही पाहिजे.